नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. मुंबईतील बंगला न सोडण्यामागे मुंडेंनी दोन कारणं दिली आहेत. एक म्हणजे धनंजय मुंडेंचं आजारपण आणि त्यांच्या मुलीच्या शाळेचा प्रश्न. त्यामुळे त्यांनी बंगला सोडण्यासाठी मुदतवाढ मागितल्याचे म्हटले होते. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आतापर्यंत त्यांना तब्बल बेचाळीस लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान यावरून करुणा शर्मा मुंडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. करुणा शर्मा म्हणाल्या की धनंजय मुंडे यांचे मुंबईत तीन चार घरे आहेत. पवई, मलबार हिल आणि सांताक्रूझमध्ये आमचे देखील घर आहे. जर धनंजय मुंडेंना घर नसेल तर त्यांनी त्यांच्या दुसऱ्या पत्नीसोबत माझ्या घरी यावे. मुंबईच्या दादर येथील कबूतरखाना बंदीच्या समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीने आंदोलन पुकारल्याचे पाहायला मिळाले. मराठी एकीकरण समितीच्या या आंदोलनाची प्रमुख कारणे म्हणजे जैन मुनींनी शस्त्र उचलण्याची भाषा केली होती. याच वक्तव्याविरोधात मराठी एकीकरण समिती आक्रमक होत त्यांनी याचा निषेध नोंदवला. यासह मराठी एकीकरण समितीने दादरमधील कबूतरखाना बंद करण्याची मागणीही यावेळी केली. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. यामुळे सध्या दादर कबूतरखाना परिसरात तणाव वाढल्याचे दिसून येत आहे. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली असून हा वाद आता अधिक चिघळण्याची शक्यता आहे. या आंदोलनादरम्यान मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दमानिया यांनी मुंडे यांच्यावर निशाणा साधलाय. अंजली दमानिया यांनी सर्व माध्यमांना विनंती करत मुंबईतील वीरभवन इमारतीत नवव्या मजल्यावरील नऊशे दोन घर हे कोणाचं आहे याची माहिती करून चौकशी करावी असं म्हटलं आहे. इतकंच नाही तर धनंजय मुंडे यांच्या तब्येतीला काहीच झालं नसताना त्यांनी ते कारण सांगून अद्याप शासकीय बंगला सोडला नसल्याचे स्पष्टीकरण दिलंय. बेल्स पाल्सी नावाचा हा आजार फक्त चार आठवडेच चालतो, त्यानंतर माणूस ठणठणीत बरा होतो. एकीकडे सांगायचं की मी फोनवर बोलत नाही आणि दुसरीकडे सभा गाजवायच्या असं म्हणत अंजली दमानिया यांनी मुंडे यांचं खोटं बोलत असल्याचा आरोप केलेला आहे. ज्येष्ठ अभिनेत्री आणि खासदार जया बच्चन पुन्हा एकदा त्यांच्या चिडक्या स्वभावामुळे चर्चेत आले आहेत. दिल्लीत संसदेच्या आवारात जेव्हा एक व्यक्ती त्यांच्यासोबत सेल्फी क्लिक करण्यासाठी आली तेव्हा जया बच्चन यांनी त्यांना जोरात धक्का दिला आणि ओरडल्या. त्यांचं हे वागणं अनेकांना खटकलं असून त्यावर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सर्वसामान्य नेटकऱ्यांसोबतच सेलिब्रिटी सुद्धा जया बच्चन यांच्या अशा या वागण्याचा निषेध व्यक्त करत आहेत. जया बच्चन नेहमीच इतक्या चिडलेल्या का असतात असा प्रश्न अनेकांना पडलाय.
Manoj Jarange Patil यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. देवेंद्र फडणवीस हे गोव्यात ओबीसी मेळाव्यासाठी गेले होते. त्यांनी तिथे जाऊन ओबीसी नेत्यांचे कान भरल्याचे ते म्हणाले. आंदोलनाच्या काळात राज्यात दंगल भडकवण्याचा डाव असल्याचे ते म्हणाले. मला याची कुणकुण लागल्याचे त्यांनी सांगितले. आमचं आंदोलन शांततेत होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जर तसं काही करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र कायमस्वरूपी बंद राहील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनाही मोठा त्रास सहन करावा लागेल, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेणाऱ्या दहीहंडी उत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. मुंबई, ठाणे, कल्याण यांसह ठिकठिकाणी भव्य दिव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात येते. मुंबईतील लालबाग, दादर, वरळी या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचा थरार पाहायला मिळत आहे. तसेच ठाण्यातही अनेक ठिकाणी भव्य दहीहंड्या आयोजित केल्या जातात. ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानची दहीहंडी ही सर्वात मोठी मानली जाते. यंदाही आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडीचे हे विसावे वर्ष आहे. त्यानिमित्ताने त्यांनी अनेक बक्षिसं जाहीर केली आहेत. राज्याच्या विविध भागात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून विदर्भ आणि मराठवाड्यात विशेषतः जोरदार पावसाची शक्यता आहे. मान्सूनच्या वाऱ्याची तीव्रता अधिक वाढल्याने विदर्भात पुढील पाच दिवस अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. तर येणाऱ्या तीन दिवस कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्राला हवामान खात्याने मान्सूनचा येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच मराठवाड्याकरता हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. यासह विदर्भाला देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला असल्याची माहिती पुणे हवामान विभागाचे हवामान शास्त्रज्ञ एस डी सानप यांनी दिली आहे. राजधानी मुंबईतील कबूतरखाना बंद प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात दाखल याचिकेवर आज पुन्हा एकदा सुनावणी पार पडली. या सुनावणीत सरकारच्या महाधिवक्त्यांनी सरकारची, मुंबई महापालिका आणि याचिकाकर्त्यांनी देखील आपली बाजू मांडली. त्यानंतर उच्च न्यायालयाने काही महत्त्वाचे निरीक्षणे नोंदवली असून कंट्रोल फीडिंगला परवानगी देण्यापूर्वी सार्वजनिक आरोग्याचा विचार करावा, नागरिकांच्या हरकती मागवाव्यात, तसेच महानगरपालिका या संदर्भात थेट निर्णय घेऊ शकत नाही असे हायकोर्टाने स्पष्ट केले आहे. तुर्तास कबूतरखान्यावरील बंदी न्यायालयाने कायम ठेवली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मुंबई व मुंबई परिसरातील चाकरमान्यांना कोकणात जाण्यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे याही वर्षी मोदी एक्सप्रेस गणपती विशेष ट्रेन सोडण्यात येत आहेत. कोकणवासियांसाठी ही दिलासादायक बाब आहे. महत्त्वाचे म्हणजे या उपक्रमाचे हे तेरावे वर्ष असून यंदा कोकणवासियांच्या सेवेसाठी विशेष दोन ट्रेन सज्ज होणार आहेत, अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मर्द मराठ्यांच्या महाराष्ट्राला शाकाहारी राज्य म्हणून घोषित केलंय का? मुंबईसारख्या, पुण्यासारख्या शहरात अनेक सोसायट्यात, डोंबिवलीसारख्या शहरात सुद्धा मांस मच्छी खाणाऱ्यांना प्रवेश दिला जात नाही, घरं दिली जात नाहीत. याच्यावर संघर्ष सुरूच आहे. आता पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी महानगरपालिका फतवा काढते, त्या दिवशी मांस मच्छी विक्रीवर बंदी आणते. यावरून खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांवर जोरदार हल्ला चढवला आहे. पंधरा ऑगस्ट देशाचा स्वतंत्र दिन आहे. लोकांनी आनंद साजरा करण्याचा दिवस आहे, धार्मिक उत्सव नाही, शौर्याचा दिवस आहे. या दिवशी आम्हाला विजय मिळाला आहे. ते स्वातंत्र्य नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांमुळे मिळालं नाही. या स्वातंत्र्यासाठी रक्तपात, हिंसाचार झाला, त्यात भाजप किंवा त्यांचा संघ कुठेही नव्हता, अशी देखील टीका राऊत यांनी केली आहे.